मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
मायबाप जनता, बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या पिंपळवाडी गावचं वैभव, जे लहान थोरांचं जे स्वप्न होतं ते आज साहेब तुमच्या रूपात आज आमच्या पिंपळवाडी गावच्या नागरिकांचं स्वप्न जे होतं ते आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. त्याचा मनस्वी आनंद आज मला नसून आमच्या सर्व पिंपळवाडी गावाला आनंद आहे. साहेब, ज्या वेळेस मी पिंपळवाडी गावचा सरपंच, ज्यावेळेस पिंपळवाडी गावची मी आदरणीय आपल्या दादा असतील तुमच्या नेतृत्वाखाली मी ग्रामपंचायत निवडणूक लढवली. ग्रामपंचायत निवडणूक लढवली आणि मी सदस्य म्हणून ज्यावेळेस या ग्रामपंचायतचा सदस्य झालो, या सदस्याच्या कार्यकाळामध्ये मी माझ्या वार्डमधले कामं तुमच्या मदतीने सोडवण्याचा प्रयत्न केला. वाड्या वस्तीवरचे रस्ते असतील, कारण साहेब मी सरपंच झालो, मला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं मी सरपंच होईल आणि मी सरपंच पदाची कधी अपेक्षा सुद्धा करलेली नव्हती. ज्यावेळेस मी सदस्य झालो तन्मन धनाने गोरगरिबांची सेवा करण्यासाठी, कारण मला दोन वार्डाची जबाबदारी होती, माझ्याकडे गावची जबाबदारी नव्हती. या दोन वर्ष अडीच वर्षाच्या काळामध्ये मी माझ्या दोन नंबर तीन नंबर वार्ड आणि चार नंबर वार्डाचे सर्वचे सर्व प्रश्न आदरणीय दादा असतील, आदरणीय साहेब तुमच्या माध्यमातून आणि वहिनीच्या माध्यमातून मी माझ्या दोन वार्डाचे त्या काळामध्ये सर्व पूर्ण प्रश्न सोडवले आणि दैवयोगाने मला या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये सरपंच पद लाभलं. या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये सरपंच पद ज्यावेळेस लागलं, मी त्या खऱ्या अर्थाने मी गावचा कायापालट करण्याचं स्वप्न मनी बाळगलं आणि ते स्वप्न साकार करण्याचं जर काम कोणी केलं असेल ते आदरणीय दादांनी आणि नामदार साहेबांनी केलं. मी कोणी एक नॉर्मल माणूस आहे साहेब, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. मला काय अडचणी आल्या आहे ते तुम्हाला पण माहिती आहे, पण सगळे अडचणी सोडवण्याचं काम जर खंबीर नेतृत्वाने केलं असेल तर ते आदरणीय दादांनी केलं आणि आदरणीय साहेब तुम्ही केलं. हे काम होणं एवढं सोपं नव्हतं साहेब, कारण ज्या वेळेस हे काम मी करायला लागलो अनंत अडचणी आले साहेब. पण मी दादांना एकच सांगितलं, दादा तुमच्या सहकार्याशिवाय मी कोणतंच काम करू शकत नाही. आदरणीय दादांनी कुठलाही किंतु परंतु न करता मला पैशाची उपलब्धता करून दिली. साहेब, मी अभिमानानं सांगतो, हा पुतळा जर इथं उभा राहिला असेल तर केवळ केवळ दादांमुळे उभा राहिले. ज्या वेळेस मी पुतळ्याला आम्ही कोटेशन काढून आणलं आणि ज्यावेळेस पुतळ्याला विसर द्यायचा आहे, माझ्या खिशात फक्त दा-, दादांनी दिलेले जे पैसे होते तेवढे तीन लाख रुपये होते, गावातले एक रुपये नव्हते. आणि पुतळा तर आजही ते पुतळावाले इथं आहे, मला पन्नास टक्के ऍडव्हान्स आल्याशिवाय मी पुतळा करणार नाही. दादांनी कुठल्याही शब्दाचा विलंब न करता मला तीन लाख रुपये एका शब्दावर आणून दिले आणि तेच तीन लाख रुपये साहेब मी घेतले आणि नाशिकला नेऊन दिला आणि त्या पुतळ्यावाल्यांनी ते काम चालू केलं आणि ते पुतळा हा तीनच महिन्यात साहेब पुरा करून आम्ही इथं बसवलं. कारण आमच्या गावातील मायबाप जनतेने खूप मला सहकार्य केलेलं आहे. त्या मायबाप जनतेचा मी कधी ऋण विस-, विसरू शकत नाही. त्यांनी भरभरून मला सहकार्य केलं आणि हे गाव मी पूर्णत्वास नेलं. माझ्या कालखंडामध्ये साहेब जवळजवळ वीस लाख रुपयापर्यंत खर्च झालेला आहे आणि गावची वर्गणी सगळी धरून मला जवळजवळ सोळा लाख रुपये साहेब मिळालेले आहे आतापर्यंत. पूर्ण पैसे आता कसे उपलब्ध केले असतील कसे नाही माझ्या सर्व टीमला हे सर्व माहिती. आणि मी साहेब तुमच्या पुढे मुद्दाम हा हिशोब दे मांडतोय आज सर्व मायबाप जनतेपुढं, कारण उद्या जरी कोणाला हिशोब लागत असेल तर त्यांनी मोकळ्या मनानं चौकात येऊन मला हिशोब विचारावा, मी द्यायला तयार आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे साहेब. माझे वडील गेले तीन पिढ्यापासून आमचं परमार्थिक कुटुंब आहे. माझे वडील गेले पन्नास वर्षे पायी पंढरपूरच्या आणि आळंदीच्या वाऱ्या केल्या आणि त्याचं पुण्य आज या त्या पुण्याच्या रूपाने आणि तुमच्या आशीर्वादाने मी आज हे गावाला देतोय. माझ्या मनात कुठलाही किंतु परंतु नाही. आपलं गाव सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी साहेब मी रात्रंदिवस गावाची सेवा करतोय. कोण मला त्रास देत याचा मी कोणालाही लवलाश केलेला नाही, कारण माझा एकच ध्येय आहे, गावचा विकास आणि साहेबांप्रती निष्ठा. साहेबांप्रती निष्ठा बाळगायची आणि एक निष्ठा राहून साहेबांचं जे सांगत जे काम असेल ते आपण निष्ठेने आजपर्यंत केलेलं आहे. साहेब खूप काही बोलण्याजोगं आहे. ज्यावेळेस मी सरपंच झालो आपला जलजीवनचा प्रश्न ऐरणीवर होता. जलजीवनचा प्रश्न हाताळीत असताना आपल्या जो सत्तावीस एकराचा पाझर तलाव आहे त्या तलावामध्ये त्या जलजीवनचा तळ करण्याचा घाट घालण्यात आला होता. तो घाट घालण्यात आला असताना मी तुमची भेट घेतली आणि सर्व शेतकऱ्यांचा त्या तळ्याला विरोध असताना तुमच्याकडे आम्ही आलो आणि तुम्ही कुठल्याही क्षणाचा विलंब न करता माझा मायबाप शेतकरी आपण एका क्षणात वाचवला आणि आम्हाला महामंडळाची जागा तुम्ही कुठल्याही एका क्षणात विचार नाही करता एका मिनिटात महामंडळाची सहा एकर जागा काही एक हजार कोटीची जागा पिंपळवाडी ग्रामपंचायतच्या नावावर करून दिली.
विनामूल्य नावावर करून दिली. आमच्या पिंपळवाडी साईबाबा संस्थांची संयुक्त जल योजना होती साहेब, पंधरा वर्षापासून ते पाणी बंद पडलेलं होतं. अक्षरशः दुष्काळामध्ये आपल्याला लोणीवरून टँकर पाठवून पिंपळवाडीला पाण्याची तहान भागावी लागली साहेब. आणि तो शिर्डी पिंपळवाडीचा जो पंधरा वर्ष जो पाण्याचा पाईपलाईन बंद पडलेली होती ती आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली प्रवरेची टीम दिली दादा साहेब, प्रवरा कारखान्याची टीम दिली आणि दीड महिना आम्ही रात्रंदिवस ते साहेबांचे लिकेज काढून काढून ते पाणी आज रात्रंदिवस चोवीस तास साईबाबा संस्थांचं पाणी चालू आहे. असे अनेक कामं आदरणीय साहेबांमुळे आणि दादांमुळे झालेले आहेत. साहेब, मी आमच्या गावच्या वतीनं, आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं एक सांगू इच्छितो, तुम्ही आमच्यासाठी जे जे कामं केलेले आहेत त्याचं ऋण आमचं गाव आणि माझा मायबाप शेतकरी जो जातीवंत शेतकरी आहे तो आयुष्यभर आपलं ऋण फेडू शकणार नाही. कारण साहेब आपण खूप देतात. काय झालं, हल्ली बाहेरच्या शक्तींचा काही लोक आधार घेऊन आपल्याला नेस्तनाबूत करण्याचं काम करतायत, पण साहेब या या लोकांचा आपल्याला बंदोबस्त करायची हीच वेळ आहे आणि ती आपण निश्चितच कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. कारण खरा त्रास आपल्याला कोणाचा आहे हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. तसंच माणूस कसा असावा याचा जर मूर्तिमंत उदाहरण द्यायचं जर असेल तर राजासारखं मन, राजासारखं मन आणि मनासारखा राजा, राजासारखं मन आणि मनासारखा राजा म्हणजे नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब. आपल्या साहेब अनेक विकास कामाचे सांगायचं ठरलं, खूप कामं केलेले. माझ्या आज शेतकऱ्यांना वाड्या वस्तीवर जाण्यासाठी रस्ते नव्हते. आपल्या माध्यमातून मी प्रत्येक शेतकऱ्या, कारण मी ज्यावेळी दादाकडे गेलो दादांना सांगितलं, दादा आमचा सर्व शेतकरी हा वाड्या वस्तीवर राहायला गेलेला आहे आणि त्याची जर अवस्था पाहिली तर त्याला चपला डोक्यावर घेऊन आणि सायकल मोटरसायकल रोडवर बेवारस सोडून शेतात जावं लागतं, दुधाच्या किटल्या हातात आणावं लागत्या डोक्यावर, शाळेतल्या मुलांना पायी यायला येत नाही. त्या गोष्टीचा विचार करून साहेब आपण पूर्ण पिंपळवाडी गावामध्ये सगळ्या वाड्या वस्तीवर शेतात जाणाऱ्या सगळे रस्ते आपण आज करून दिलेले आहेत. निम्म्या गावचे डांबरीकरण झालेले आहेत आणि आपल्या काही रस्ते राहिलेले आहेत साहेब. मी आवर्जून आपल्याला विनंती करतो, आपल्या पुणतांबा रोडचा कैलासवासी चंद्रभान पाटील सालपुरे ते शिवाजी पाटील सालपुरे ते मिन्नाथ संपत तुरकणे हा गवळी बाबा रस्त्याचा एक किलोमीटर रस्ता साहेब डांबरीकरण करायचा राहिलेला आहे. तसेच राहता रस्त्याचा धरमवस्तीचा रस्ता आहे साहेब, खूप त्या लोकांची रस्त्याची अडचण आहे. गेल्या मी ज्यावेळेस सरपंच झालो त्यापासून मी आपल्याला पत्रव्यवहार करतोय आणि मला अपेक्षा आहे दादांनी सुद्धा शब्द दिलेला आहे, येत्या कालखंडामध्ये दोन्ही रस्ते मी तीन किलोमीटरचे रस्ते डांबरीकरण करून देईल, हा माझा शब्द दादांनी आम्हाला दिलेला आहे आणि निश्चितच तुम्ही सुद्धा तो पाळणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
कारण आज मराठी शाळेच्या पाच खोल्या, जी आता मराठी शाळेच्या साहेब दोन खोल्या मंजूर होत्या. ज्या वेळेस मी दादांना भेटायला गेलो, साहेब दादा मला पाच खोल्यांचं मी निर्लेखन केलेलं आहे आणि तुम्ही मला दोनच खोल्या मंजूर करून दिल्या. तीन तीन खोल्यांचे विद्यार्थी बसू कुठं? दादानी कुठल्याही शब्दाचा विलंब न करता मला त्याच क्षणाला फोन करून पाच खोल्यांची मंजूर काही सेकंदात मिळवून दिली. आणि आज ते मराठी शाळेच्या पाच खोल्यांचं काम प्रगतीपथावर आहे. आपल्या गावाला तलाठी कार्यालय नव्हतं साहेब, आपल्या माध्यमातून तलाठी कार्यालय मंजूर झालं, तलाठी कार्यालय मंजूर झालं आणि त्या तलाठी कार्यालयाचे बिल्डिंगचं काम पूर्णत्वास आहे. थोड्या दिवसात साहेब आपल्या हाताने त्या तलाठी कार्यालयाचं उद्घाटन आणि आपल्या दलित वस्तीच्या समाज मंदिराचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. ते बी आज काम या दोन्ही वास्तूंचं उद्घाटन आपल्याच हाताने याच कालखंडामध्ये करेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. साहेब खूप सांगण्यासारखं आहे. तुमचं गावाच्या वतीनं मी सांगतो, जिल्ह्यात नेतृत्व नाही असं गावातलं नेतृत्व आपल्या तालुक्याचं नेतृत्व आहे. ज्या वेळेस आपण आपल्या तालुक्याच्या बाहेर जातो, बाहेर गेल्यानंतर आपल्याला आपल्या तालुक्याची अवकात काय आहे आपल्याला समज. साहेब इतर ठिकाणी जर गेलात चालायला रस्ते नाही हो, आणि हे लोक साईडच्या शक्तींचा आधार घेऊन आपल्या आव्हान करतात, हे मोठी दुःखाची बाब आहे. तेव्हा मी आपणा सर्व नागरिकांना आव्हान करू इच्छितो की आपल्याला साहेबांचे हात बळकट करायचे असतील, आपण एक दिलाने कोणाच्याही भूलतापाला बळी न पडता येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय नामदार साहेबांचं हात बळकट करायचे आहे आणि आपल्याला त्यांना राज्याच्या नेतृत्वात पाहायचं आहे. साहेब साहेबांना साकडं घालू इच्छितो की उद्याच्या राजकारणामध्ये निश्चितच आपले आमदार साहेब Maharashtra चं नेतृत्व करतील यात कुठल्या प्रकारची शंका नाही. आज या कामा
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.